धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. मला वेगळं निघायचं बरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो सासरा माझा साधा भोळा, सासरा माझा साधा भोळा, साधू संत करतो गोळा, दिवसभर चाले चहा पाण्याचा राडा. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो सासू माझी लई खट्याळ, सासू माझी लई खट्याळ, एक काम नाही करत धड, जाऊन बसते शेजारणीकड. एक काम नाही करत धड, जाऊन बसते शेजारणीकड. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो दीर माझा खाण्याला चटोरा, दीर माझा खाण्याला चटोरा, दिवसभर स्वयंपाकाचा पुरते मला राडा. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. हो हो हो. अहो नणंद माझी लई आगाऊ, नणंद माझी लई आगाऊ, तिने आणले माझ्या नाकी नऊ, तिने आणले माझ्या नाकी नऊ. म्हणून धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं व खरं, मला वेगळं निघायचं बरं.
हो हो हो. एका जनार्दनी धनी तुम्हाला सांगते मी खरं, एका जनार्दनी धनी तुम्हाला सांगते मी खरं, श्रीमंताची मी पोर, माझ्या बापानं दिलं तुम्हाला पाहून खरं, म्हणून धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं. आपण वेगळं निघायचं बरं, आपण वेगळं निघायचं बरं. धनी सांगते मी खरं खरं, मला वेगळं निघायचं बरं.